महाराज सांगतात, आई रे बेमान दुनिया, आई रे, आई रे बेमान दुनिया, आई रे. माता पिता को कोई ना माने, औरत को बहुमान रे. आई रे बेमान दुनिया, आई रे, आई रे बेमान दुनिया, आई रे. कबीर महाराजांनी सांगितलं, बेईमान दुनिया आहे कलियुगात बर का. आई वडिलांचा मान नाही, उपकार विसरले, प्रेम विसरले आणि त्या माकडींसारखं पायात घेतलो म्हणून बोलायची वेळ आहे. विठ्ठल विठ्ठल. सर्वांना माहिती आहे, पण काय असतं महाराज, झाकली मूठ 1.25 लाखाची म्हणून सगळेजण हात मार खात्यात, पण बाहेर दाखवत नाही. कडक कपडे घालणार, पण दुखणं कोण कोणाला सांगतंय का की माझं हे दुखतंय ते का? कमीपणा माणसाला आवडत नाही, माणसाला मोठीपणा पाहिजे. विठ्ठल विठ्ठल.